श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा अध्याय जो आहे तो 37वा आहे, गृहस्थाश्रमातील आचारधर्म. शेवटपर्यंत व्हिडिओ हा नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. ब्राह्मणाने गृहस्थ आश्रमात असताना आपल्या घरात जळणाची लाकडे, दिव्यमणी, तूप, तीळ, कृष्णाजी, लोकरीची वस्त्रे व काळे मांजर या गोष्टी संग्रही ठेवाव्यात. सारस पक्षी व धेनू पाळावी. त्याच्या गृहात स्वतंत्र देवघर असावे. देवपूजेचे सर्व साहित्य असावे. देवघर स्वच्छ असावे. तिथे रांगोळी काढावी. उत्तम आसनावर बसून घरातील देवांची भावभक्तीने नित्यपूजा करावी. उदक, अग्नी, मानस, सूर्य, थंडी लस्त, प्रतिमा, यज्ञ, धेनू, ब्राह्मण, गुरु, शाळीग्राम ही सर्व विष्णूंची अधिष्ठाने आहेत. त्यांची गुरूंच्या आज्ञेनुसार विधियुक्त पूजा करावी. देव शास्त्रदृष्टीने योग्य दिशेस ठेवावे. त्यानंतर श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणांना प्राणायाम, अंगन्यास, ध्यान, देवपूजेच्या साहित्याची मांडणी, आवाहन, अभिषेक, मंत्रोच्चार यासह षोडशोपचारांनी कसे पूजन करावे याची सर्व विधी नीट समजावून सांगितला. फुलांचे प्रकार, देवपूजेसाठी कोणती फुले घ्यावीत, कोणती फुले घेऊ नयेत, कोणत्या देवाला कोणती फुले व्हावीत, कोणती वाहू नयेत आणि पुष्पार्चनाची कोणती फुले आहेत हे सांगितलेले आहे. नमस्कार कसा करावा, केव्हा करावा, केव्हा करू नये, कोणाला करावा, कोणाला करू नये, कोण वंदनीय आहे ते सांगितले. देवांना कसे संतुष्ट करावे, देवाची प्रार्थना कशी करावी, पूजा विसर्जन कसे करावे ते सांगितलेले आहे. वैश्वदेवाचा विधी, अन्नदानाचे महत्त्व, अतिथीचे स्वागत कसे करावे, अतिथीच्या सेवेने काय पुण्यलाभ होतो, अतिथीचा उपेक्षा केल्याने काय होते, भोजन करताना कोणते नियम पाळावे, मंडल कसे करावे, कोणत्या देवताचे स्मरण करावे, कोणत्या दिशेला तोंड करून बसावे, भोजनाचे पात्र कोणत्या धातूचे असावे, पत्रावळीसाठी कोणत्या वृक्षाची पाने घ्यावेत आणि कोणती पाने निषिद्ध आहेत हे सांगितले. मग आपोषण, चित्राहुती, प्राणाहुती, मौन यांच्याविषयी सांगून कसे जेवावे, किती वेळा जेवावे, जेवताना किती घास घ्यावेत, घास किती मोठा असावा, कोणाच्या संगतीत जेवावे, जेवताना कसे बसावे, कसे बसू नये, कोणत्या स्थानी जेवू नये, जानवे कसे ठेवावे, अन्न उष्टे कधी होते, जेवताना दीप का प्रदीप्त ठेवावा आणि स्त्रीसाठी अन्न अवशिष्ट न ठेवल्यास कसा दोष लागतो यावर यथार्थ विवेचन केलेले आहे. पाणी कसे प्यावे, कसे पिऊ नये, कुठले पाणी प्यावे, कुठले पिऊ नये, कोणत्या ठिकाणी पाणी पिऊ नये आणि जेवताना कोणते वस्त्र नेसावे ते सांगितले आहे. जेवल्यावर आधी चूळ भरावी, मग हात धुवावे, मुख प्रक्षालन करावे, दात घासावे असा क्रम सांगितला. काय खावे, काय खाऊ नये, तिथी वारी दिवसा रात्री कोणते अन्नपदार्थ निषिद्ध असतात, कोणते दूध वर्ज्य असते, पर्जन्यकाळी कोणते पाणी धोक्याचे असते, कोणते अन्न शिळे असते, कोणत्या स्पर्शाने अन्न अग्राह्य होते, तांबूल कोणी भक्षण करावा, कोणी करू नये, तांबूल तयार करताना पान कसे घ्यावे, तांबूल व सुपारी यांचे गुणदोष काय आहेत, भोजनानंतर काय करावे, झोपण्याची खाट कशी असावी, ती कोणत्या लाकडाची असावी, ती विणण्याचे शुभ मुहूर्त व शुभ वार कोणते, त्यांचे काय फल आहेत, कुठे कसे निजावे, कुठे निजू नये, रात्री शयन करताना कोणती स्तोत्रे म्हणावी, स्त्रीसंग केव्हा करावा, केव्हा करू नये, स्त्रीसंग करताना कोणती काळजी घ्यावी आणि स्त्रीसंगाच्या वेळी पती आणि पत्नी यांच्या मानसिकतेचा गर्भावर काय परिणाम होतो वगैरे सूक्ष्म विचारही सांगितला. श्री गुरु त्या ब्राह्मणांना म्हणाले, अहो, अशा प्रकारे गृहस्थाश्रमात विवेकयुक्त, सुविचारपूर्वक व शास्त्रविधीला अनुसरून वागणारा मनुष्य देवांनाही वंद्य होतो. त्याला धन, मान, यश, सिद्धी, आयुष्य, आरोग्य, उत्तम संतती याचा लाभ होतो. ते ऐकून त्या ब्राह्मणाने कृतज्ञतेने श्रीगुरूंचे पाय धरले व म्हणाले, स्वामी, तुम्ही खरोखरच उद्धार करते आहात. तुम्ही मला ज्ञान देऊन माझे अज्ञान दूर केलेत, त्यामुळे मी धन्य झालो आहे. तरी यापुढेही अशीच कृपा दृष्टी ठेवा. त्यावेळी त्यांचा मनोभाव जाणून श्रीगुरु अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि म्हणाले, विप्र, आता तुम्हाला भिक्षा मागावी लागणार नाही. तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होतील. तुम्ही सुखात राहाल. तुमची मुले बाळे आनंदात राहतील. सिद्ध म्हणाले, नामधारक, श्री गुरुचरित्र हा ग्रंथ इतका प्रभावी आहे की याच्या श्रवण पठणाने अज्ञानाचे निरसन होऊन मनुष्य ज्ञानी होतो. त्याला सर्व अभीष्ट प्राप्त होते, त्याचे कल्याण होते. श्री स्वामी समर्थ.
आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.